नमस्कार मंडळी, मी Om Patil स्वागत करतो आपल्या अजून एका vlog मध्ये. तर आपण आता चाललोय टिटवाल्याला. मी पूर्ण व्हाईट ड्रेसिंग मारून चाललोय, चौघे जण चाललोय. आपल्याला आज मंगळवार पण आहे आणि गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. हे सार्थकला किती टाइम लागला अजून? हे फोन लावर साहिल दा, बघू आता कधी येतोय तो.
अरे आंघोळ केली आणि दात घासत विसरलो.
इथून जाऊ ना गाई आंघोळ केले ना दात का झाले विसरले. साफ साफ चुत्या बनवतो आम्हाला. किती माहितीये का, पंधरा मिनिटं अजून थांबल्या वाट बघून. दोनचा टाइम होता, निघाचा तीन वाजले. भाई चारो व्हाईट ड्रेसिंग में एकदम हार्ड दिख रहे का. मी तर तुम्हाला माहितच असेल, खूपसुरतीचा पहिला नाव म्हणजे Om Patil. हा?
चुकीचा बोलतो.
खूपसुरतीचा पहिला नाव म्हणजे Om Patil. काही ट्रॅफिक लागले रे, लय ट्रॅफिक. आम्ही कवा पोहोचू टिटवाल्याला असं झाले. नाचो बाईक तोपर्यंत गाणी आपण नाचू आपण. कसं म्हणतात, दोन टकल, दोन व्हाईट कपर, दोन ब्लॅक पॅन्टी, दोघं भाऊस. कसं वाटतं सांगा नक्की कमेंट मध्ये. बघा बकरा कसा गाडी चालवले. बकरा नाही दोघं, मेंढा ना मेंढा मेंढा आला मेंढा पण टू व्हीलर वर फिरायला लागलं.
मेंढा मेंढा
पाचशे डबाचा तरी सेल्वेट भाई लय नंतर नियम भाई आमचे.
लवड्याची सेफ्टी नाही झाली नियम जाम बोलतो नियम शासनाचा नियम
हेल्मेट भाई घालणार होता गाडी चालवता बोलतो नियम म्हणजे आज सगळा फोर व्हीलर मध्ये जायचा.
ठेवला मागे डिक्की.
की ना पाठी आता तो कसा पाठीमागे म्हणून दाखवू शकत नाही. हे सेफ्टी फर्स्ट. आखे रातभर जागले ना आता झोपायला आले. त्यांना रिक्षा सांगतो झोप झोपतो ना, मला सवय आहे ना, आता सुस्तावली नुसता. पोचलोय आता आम्ही मंदिराजवळ. गर्दी नाही वाटत तेवढी, हे थोडी भर असं. हे कुठची एंट्री आहे रे? डायरेक्ट मंदिरामध्ये हार वगैरे घेतला आता मस्त.
हे देवा बुद्धिविधाता गणपती महाराज, तेरी कृपा से देखो बन जाए सबके बिगड़े काम. लाल बागचा राजा स्वामी सिद्धिविनायका, पलके बिछाए बैठे हैं हम करके।
दर्शन वगैरे झाले आता आमचं व्यवस्थित. मग इथे दोन तीन फोटो काढतो आणि तो- आणि झालेत फोटो वगैरे काढून. तो बाप्पाच्या मूर्त्या वगैरे गाडीमध्ये वगैरे ठेवायला मस्त मूर्ती आहे बघा.
जय गणेश देवा, जय गणेश जय गणेश जय गणेश देवा. माता जाकी पार्वती पिता महादेवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा.
एक नंबर दर्शन झाला. म्हणून ऑफ सीझनला येत जा कधी पण तुम्हाला दर्शन व्य- व्यवस्थित पाहिजे असेल तर. आम्ही मागच्या वेळेस ते केलंबा देवीला पण गेलतो, तिकडे पण बाई एक नंबर दर्शन झालं.
कोण बोलला ना माझं रागेला हँडब्रेक दाबला हँडब्रेक दाबला ना सार्थक त्या दिवशी भाई मधल्याला कोणतरी बोलला काहीतरी तर बायान सारखा लगे लेफ्ट झाला.
पेनला त्या दिवशी गेलतो काही जुरुक काही बोललो बस गाडी असती जे- लगेच हँडब्रेक लगेच गाडीच्या कोण?
ग्रुप मधल्या.
मना काला कोण बोलल?
अरे ए बाई कशी लेफ्ट होत ग्रुप मधल्या, तशी हिला राग येऊन ही नाराज झाली.
ए ए, ए कवा अरे पण मी तुझ्या का नाही याला चांगलं गाडी खड्ड्यांशी असते जे बाई लगे हँडब्रेक ए देवेचा देवेचा लगे हँडब्रेक हँडब्रेक लगे जा के जा.
बायांसारखा बायांसारखा लेफ्ट ए बायांसारखा लेफ्ट ए बायांसारखा देवेत दा का देवेत दा हो
ए बाई धंदा मी नाही तू करतोस म्हणा नाही रागे बाई.
मग कोण अरे मग राग कोण राग नाही आला मग लेफ्ट का झाला?
अरे तो के ग्रुप मध्ये ग्रुप मध्ये काय कोण काय बोलवत का?
का झाला अरे मारायला आईल तीत मिळतो या मान बोला हाय स्वभाव. लालचंद पाटीलचे गाजतया नाव, आमचे दादाचे गाजतया नाव, पाटीलचे गाजतया नाव, देवा दादाचे गाजतया नाव आमचे दादाचे
नाचो गाईस नाचो.
काहीच आम्ही आता आलोय कदम फूड हबला नाश्ता करायला. बघू शकता देश पाटील ते छुतिया आहे छुतिया यो तो मा छुतिया.
मेन्यू कार्ड मेन्यू
मग आम्हाला दिसे नाही दोन हाता पकडले.
मामा आरशान बघ त्याला गाडी पुरं झाली मग आरशान बघाय गरज तो आम्हाला.
टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी
जरा टायमात
नव्वद वाला पिक्चर बघायला नव्वद वाला पिक्चर बघायला
काय काय पिक्चर चांगला
नाही का एक बी चांगला
त्यांचे रंग दिले.
काय म्हण अरे काय चित्त्यागिरी करते रे येड धाव्यासारख्या ज्या याला म्हणून पट्टे नाही गे. ठीक आहे जे थांब फोन ठेवता.
बाईजा जायचा बाहेर तर बाई नुसती घाई झाले घाई घाई घासाव घास मरत
तुम्ही थांबता तुम्ही
कसं जाशील आम्हाला चित्ते समजते का तू?
ए जे माझ्याकडून सर्वांना फ्रँकी खा. तो नाही खाणार आता तो लगेच तो लगेच थोडी ना खाणार आहे. तर मंडळी आत्ता चालू आहे मी घरी तर आजचा व्लॉग करतो इथेच एंड. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.